महाराजांनी वयाच्या काहीतरी अं, अकराव्या वर्षी पहिला किल्ला जिंकला होता.
किल्ला जिंकला होता आणि सोन्याचा नांगर फिरवणे म्हणजे पुण्याला त्यांनी प्रेरणा दिली, पुणे वसवण्यासाठी प्रेरणा दिली.
हा, पुणे वसवण्यामध्ये सगळ्यात मोठा जो वाटा आहे तो दादोजी कोंडदेव आहे, मासाहेबांचा आहे. पुण्या म्हणजे न- सोन्याचा नांगर फिरवणं हा जो बाब आहे, ही जी बाब आहे ती मासाहेबांची. ओके, परंतु त्याच्यानंतर स्वराज्य एवढं मोठं करणं हे महाराजांनी.
नक्कीच नक्कीच नक्कीच. ते स्वराज्य मोठं करण्यामध्ये एवढ्या लोकांना प्रेरित कसं करू शकता हो?
म्हणजे आज आपल्याला एखाद्या मित्राकडे काम असलं तर ते दहा वेळेस नाही म्हणते आणि त्याच्यानंतर त्याला काहीतरी खूप जास्त मसाला लावावा लागते, अबे भाई ये ना यार, त्याच्यानंतर ती एक म- मेहनत करते.
सांगावं लागतं की भाऊ येतो इकडं, आपण इकडं वडापाव खायला जाऊ आणि नंतर कोल्ड कॉफी पिऊ, फक्त मला घ्यायला या. <laughs>
<laughs> आणि फक्त एवढं करण्यासाठी आपल्याला एवढी त- तयारी करावी लागते. आणि महाराजांसोबत येणं म्हणजे फक्त येणं आणि रिसीव्ह करून घेऊन जाणं नव्हतं, तर जीवाची बाजी लावणं होतं. जीवा महालाला त्या ठिकाणी सोबत घेताना त्याला वा त्याला माहित नव्हतं की वार कुठून होईल. त्याच्यानंतर महाराजांसोबत अं, तो जो प्रसंग होता, मला वाटतं पुरंदरचा तह, त्यातून निघताना अं, त्या ठिकाणी अं, जर आपण बघितलं नाही, पन्हाळ्याचा वेढा होता, पन्हाळ्याचा शिवा काशीद. शिवा काशीदला माहिती आहे की आता आपला शेवट आहे, आपण मरणार आहेत, पण मा- ओके. तर नमस्कार, परत एकदा आपलं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आणि कार्यक्रम आहे जन मनातील महाराज. तर आपल्याला परत ऑडियन्स भेटलेले आहेत, खूप दिवसानंतर ते भेटतायत, त्यांचे वर्गमित्र आहेत आणि अं, नक्कीच वर्गमित्र भेटल्यानंतर काय अनुभव असतो अं, तो एक्सपिरियन्स सगळ्यांना सांगायची काही आवश्यकता नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचे नाव सांगा.
वैष्णवी शिरावळे.
अं, तुमचं?
ऋषिकेश मुटकुळे.
माझं अभिषेक देशमुख.
अच्छा, बरं, कुठले तुम्ही प्रॉपर?
प्रॉपर आम्ही सर्व कडा शहरातले, बीड जिल्ह्यात.
हा, आष्टी तालुका, बीड जिल्हा.
कडा, कडा आष्टी.
हो, कडा.
अच्छा.
कडाष्टी.
अच्छा, तुम्ही पण कडा आष्टी. ओके, म्हणजे तुम्ही जिल्हा परिषदेला होते, कुठे होते?
हो, सर्व एकाच शाळेत. अं, मोतीलाल कोठारी विद्यालय म्हणून आमची शाळा आहे. म्हणजे हा अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाची ती संस्था आहे. तिथे म्हणजे डी फार्मसीचे कॉलेज असतील, एम एस सी वगैरे सर्व असं खूप मोठं आहे आमचे कॅम्प.
आणि तुम्ही वर्ग मित्र आहे लहानपणापासून?
हो, सगळे वर्ग.
ओके, कधीपासून शाळेत एकत्र आहे तुम्ही?
आम्ही म्हणजे आता हे दोघं बालवाडीपासून एका वर्गात होते आणि मी नंतर सातवीमध्ये यांच्या शाळेमध्ये आलो. मी जिल्हा परिषदला होतो आधी.
अच्छा, अच्छा, जिल्हा परिषद खिचडी.
ते प- खिचडी आणि टाकीची शाळा म्हणून ओळखली जाणार.
अरे बापरे, बहुत बढिया. तर तिथून हा प्रवास सुरू झाला आणि जिल्हा परिषदेची पोरं सुद्धा असे अप टू डेट राहतात, हे पण मला चांगलं वाटतंय. मी पण पाचवी पर्यंत जिल्हा परिषद शाळेत होतो, है ना? कारण काहीतरी क्रिएटिव्ह करण्याची आयडिया जिल्हा परिषदेमध्ये असते. ओके, तर अ, आपला हा जो कार्यक्रम आहे शिवाजी महाराजांच्या इतिहासाला एक्सप्लोअर करणार आहे. बाकी आपण गप्पा मारूयात. अ, तर महाराजांच्या आयुष्यातला कुठला प्रसंग आहे जो तुम्हाला विस्तृतपणे सांगता येईल, मांडता येईल?
अं, तसे तर भरपूर प्रसंग आहेत की ज्यात म्हणजे आम- महाराजांनी कायम प्रेरणाच दिली आणि म्हणजे आज जेव्हा आम्ही न- तरुण होतो ना, जेव्हा आपण एक अ, शिक्षण सोडल्यानंतर काहीतरी आता प्रोफेशनली काहीतरी आपल्याला अचीव्ह करायचंय, ह्या लेवलला आल्यानंतर आहे ना, मग लक्षात येतं की महाराजांनी ज्या ज्या प्रत्येक प्रसंगात आपल्याला शिकवण दिल्या ते किती महत्वाच्या होत्या. त्यांची त्यावेळेसची अ, मानसिकता किती स्ट्रॉंग होती आणि लढायची ताकद किती होती की लोकांना ते वेगवेगळ्या प्रकारे अ, म्हणजे अ, काय म्हणतात त्याला, कंट्रोल करू शकत होते. ते सगळ्यांवर इम्प्रेशन पाडू शकत होते, सगळ्यांना त्यांच्या बाजूने लढण्यासाठी प्रवृत्त करू शकत होते. मग असे भरपूर इन्सिडन्स आहेत की जसं अफजल खानाच्या वधाच्या वेळी जीवा महाला त्यांच्या समोर येणार, त्यांची युक्ती किती की आधीच आपण इतकं प्रिपेअर असलं पाहिजे. मान्य आहे की आपण खूप चांगल्या मनानं चाललोय की त्यांच्याशी आपल्याला अ, तहाची बोलणी करायची किंवा एक सलोख्याची बोलणी करायची, तरी सुद्धा वाईटातल्या वाईट प्रसंगाचा सुद्धा विचार त्यांच्या मनात आधीच होता. की इतकं इतकं जास्त प्रिपरेशन होतं त्यांचं की आज आपण काय म्हणतो की बऱ्याचदा आपल्याला वाटतं की हा काहीतरी चांगलं करायला चाललोय आपण, सलोख्याचं आहे, तर आपण कसं म्हणणार की मी जातो बोलतो एक आन शांततेनं बोलतो.
वाव,
पण महाराजांचा तो शांततेमागही इतका मोठा विचार होता की जरी वाईट प्रसंग आला तरी मी त्या वाईटातल्या वाईट प्रसंगासाठी सुद्धा तयार असलो पाहिजे.
क्या बात आहे. हे सगळ्यात महत्वाचं वाक्य आणि खूप महत्वाचं वाक्य आहे.
खूप महत्वाची गोष्ट होती ती, कारण की जेव्हा आम्ही आता यश पाहतो, अपयश पाहतो जीवनात, हा, आणि काहीतरी नवीन करायला आता परत एकदा जर उभं राहायचं म्हणलं तर खूप अं, म्हणजे अडचण येते आपल्याला, सेल्फ डाऊट येतो कधी कधी. पण महाराज करू शकेल की नाही, आणि एवढ्या वाईट परिस्थितीत आपण मग तो तितक्या मोठ्या प्रमाणातला विचारही करू शकत नाही जो त्यांच्या वयामध्ये त्यांनी केला.
करू शकल का नाही,
वयाच्या पंचवीस सव्वीसव्या वर्षी ते- आज आम्ही पंचवीस वर्षाचे, त्यांच्याकडे किती मोठ्या प्रकारची बुद्-, अं, म्हणजे बुद्धी होती, किती विस्तृत विचार करण्याची क्षमता होती की, की इतका वाईट प्रसंग जरी आला तरी मी तीन जणांसोबत का होईना त्याला सामोरं जाऊ शकतो. मी
म्हणजे महाराजांनी वयाच्या काहीतरी अकराव्या वर्षी पहिला किल्ला जिंकला होता.
किल्ला जिंकला होता आणि सोन्याचा नांगर फिरवणे म्हणजे पुण्याला त्यांनी प्रेरणा दिली, पुणे वसवण्यासाठी प्रेरणा दिली.
हा, पुणे वसवण्यामध्ये सगळ्यात मोठा जो वाटा आहे तो दादोजी कोंडदेव आहे, मासाहेबांचा आहे. पुण्या म्हणजे सोन्याचा नांगर फिरवणं हा जो बाब आहे, ही जी बाब आहे ती मासाहेबांची. ओके, परंतु त्याच्यानंतर स्वराज्य एवढं मोठं करणं हे महाराजांनी.
नक्कीच नक्कीच नक्कीच. ते स्वराज्य मोठं करण्यामध्ये एवढ्या लोकांना प्रेरित कसं करू शकता हो?
म्हणजे आज आपल्याला एखाद्या मित्राकडे काम असलं तर ते दहा वेळेस नाही म्हणते आणि त्याच्यानंतर त्याला काहीतरी खूप जास्त मसाला लावावा लागते, अबे भाई ये ना यार, त्याच्यानंतर ते मेहनत करते.
त्याला सांगावं लागतं की या भाऊ येतो इकडं, आपण इकडं वडापाव खायला जाऊ आणि नंतर कोल्ड कॉफी पिऊ, फक्त मला घ्यायला या. <laughs>
आणि फक्त एवढं करण्यासाठी आपल्याला एवढी तयारी करावी लागते. आणि महाराजांसोबत येणं म्हणजे फक्त येणं आणि रिसीव्ह करून घेऊन जाणं नव्हतं, तर जीवाची बाजी लावणं होतं. जीवा महालाला त्या ठिकाणी सोबत घेताना त्याला वा त्याला माहित नव्हतं की वार कुठून होईल. त्याच्यानंतर महाराजांसोबत तो जो प्रसंग होता, मला वाटतं पुरंदरचा तह, त्यातून निघताना त्या ठिकाणी जर आपण बघितलं नाही, पन्हाळ्याचा वेढा होता, पन्हाळ्याचा शिवा काशीद, शिवा काशीदला माहिती आहे की आता आपला शेवट आहे, आपण मरणार आहेत, पण माणसं मरायला तयार झाली.
पन्हाळ्याचा वेढा होता बाजीप्रभू.
हे रसायन नेमकं महाराजांमध्ये होतं, ते परत कुणामध्ये मला वाटतं नाहीये. तर
आणि मूळतः आपण जर पाहिलं तर तेवढ्या मोठ्या प्रमाणात की तुम्ही एखाद्यासाठी जीव देण्यासाठी प्रेरित करताय, पण ते कुठल्या कारणास्तव की त्यातून एक मोठा उद्देश आहे, त्यांचा वैयक्तिक स्वार्थ कुठलाच नाही ना त्यामध्ये. तो एक मोठा उद्देश आहे की ह्याच लोकांना आज मी तसं पटवून देणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी हे प्रेरित करताना आहे ना दैवत्वाचा आणि दैवीकरणाचा खूप मोठ्या प्रमाणात चांगला वापर केला. ही फार म्हणजे अतुलनीय गोष्ट होती की त्या काळामध्ये जरी महाराजांची बुद्धी तल्लख होती, त्यांना सर्व रॅशनलिझम कळत होतं की ह्या गोष्टी कुठल्या योग्य अयोग्य. एवढ्या रॅशनलिझम असतानाही त्यांनी कधीच ते लोकांवर लादलं नाही की तुम्ही मी जसा विचार करतोय ते एक्सेप्ट करा. त्यांनी लोकांच्या भावना जाणून घेतला की त्यांना जर मी सांगितलं की हा देवी भवानीनं मला आशीर्वाद दिलाय आणि मला हे करायला सांगितलंय, तर लोक तर एक्सेप्ट करतील, त्या भावनेनं प्रेरित होतील, एकत्र येतील, त्यांच्यामध्ये कुठलाही द्वेष राहणार नाही. एखाद्या म्हणजे एखाद्या व्यक्तीसाठी करतोय किंवा मी ह्या आयडिओलॉजीसाठी करतोय असं नव्हतं की त्यांनी त्या दैवत्वाचा वापर चांगल्या प्रकारे करून घेतला. लोकांमध्ये ती प्रेरणा आली की हा देवीनं सांगितले म्हणजे नक्कीच आपल्याला करायचंय.
म्हणजे हे त्याच्या मागची सायकोलॉजी सुद्धा तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा सांगितली, म्हणजे डेप्थ मध्ये विचार केलाय महाराजांबद्दल तुम्ही.
हा
वा, ओके. तर या ठिकाणी या सुद्धा आहेत. तर महाराजांचा एखादा प्रसंग जो तुम्हाला सांगता येईल?
प्रसंग नाही, पण महाराजांचे एक संस्कार जे आपण घेतले पाहिजेत ते मी एक सांगू शकते. कारण आजकालची जनरेशन आपण पाहिली तर एक मुलांची, मुलांची नाही म्हणू शकत, पण सर्वांचीच एक मनस्थिती जी आहे ना मुलींकडे बघण्याची, किंवा हे थोडंसं बदललंय. आपण आजकाल ज्या केसेस पाहतोय, जे काय होतंय, न्यूज बघतोय, त्यात आपण पाहतोय की मुलींकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे फार बदललाय, फार म्हणजे फार. मग ते मुली कसेही राहो, कसेही वागो, मुलगी म्हणलं की थोडा दृष्टिकोन बदललाच. तर महाराजांकडून शिकण्यासारखं हे आहे की बाबा त्यांनी प्रत्येक वेळेस स्त्रीची खूप इज्जत केलेली आहे, मग ती स्त्री कुठलीही असो. मला हे सर्वांना सांगायचं की तुम्ही हे नक्कीच घेतलं पाहिजे महाराजांकडून. तुम्ही फक्त जय शिवराय जय शिवराय घोषणा नका देऊ, त्यांचे जे संस्कार आहेत ते पण आपल्यात आणा, हे मी नक्की सांगेल.
तर हा एक स्त्री म्हणून त्यांच्या मनामध्ये जी त्या ठिकाणी भावना आहे ती त्यांनी व्यक्त केली. ओके, धन्यवाद. तर महाराजांबद्दल एखादा प्रसंग जे तुम्ही सांगू शकता?
नाही, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महाराज शूर होते, लढाऊ होते, पण त्याच्याही व्यतिरिक्त महाराज जेव्हा गड किल्ले जिंकायचे आपण, तर ते गड किल्ल्यांची निगा राखण्यासाठी आपल्याला निधी तर लागणार होता. तर महाराजांचा सुरतेची जी लूट केली तो प्रसंग म्हणजे माझ्या मनाला जास्त भावणार आहे.
म्हणजे लूट केली आणि त्याच्यानंतर त्याचा योग्य वापर
योग्य, अगदी योग्य वापर केला. कुठेही त्यांनी म्हणजे मिळवलेल्या पैशाचं अगदी योग्य नियोजन कसं करायचं काय, त्याच्यानंतर उरलेली रक्कम त्यांनी दानधर्म कुठे करायचा काय, आपल्या मंदिरांना वगैरे त्यांनी दानधर्म केला. तसं इतरही कोणत्या धार्मिक स्थळांना उद्ध्वस्त न करणे वगैरे हे महाराजांकडनं खूप शिकण्यासारखं आहे.
अच्छा, तर कुठलाही त्यांनी त्या ठिकाणी धर्मामध्ये तेढ निर्माण होईल असं काही केलं नाही. मग अ, माझा हा प्रश्न आहे प्रत्येक म्हणजे याच्या अगोदरही मी प्रश्न घेतलाय, अ, ज्या ठिकाणी अ, प्रतापगडच्या पायथ्याशी जे औरंगजेब सॉरी आपला अफजल खानाची जी कबर आहे त्याचं आता जे एवढं मोठं ते वाढवलंय त्यांनी, तर त्याबद्दल काय वाटतंय?
नाही नाही, ते अत्यंत चुकीचं आहे.
हम्म.
कारण तुम्हाला एक म- <clears throat> म्हणजे मासाहेब जिजाऊंनी काय केलं, अफजल खानाचा वध केल्यानंतर त्याला एक आपण अ, तिथं जागा दिली पाहिजे, कारण तो शूर होता वगैरे हे त्या सुद्धा मा- सगळं जाणून होत्या. प- पण त्यांनी अ, जे जुलूम केले त्याच्यानंतर एक स- सगळ्यांना एक अ, स- सबक मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी ती तिथं कबरीला जागा दिलेली होती. पण तुम्ही त्याच्यानंतर त्याला समजा तुम्ही उदात्तीकरण करताय, त्याला देव मानताय, हे चुकीचं आहे ना. त्याच्यानंतर मुंबईहून वगैरे त्याला रोज त्यांची एक कोणती तरी संघटना आहे, तिथून रोज हार जायचे म्हणे त्याला कबरीला. हे कोणती पद्धत आहे तुमची?
अच्छा, ही माहिती म्हणजे मला वाटतं प्रसार माध्यमांमध्ये आहे का?
नाही, हे जुनं एकदा कधीतरी ते मी ऐकलेलं आहे, त्याच्यामुळे.
मध्ये हे ग्राउंड लेवलची माहिती.
हो, ग्राउंड लेवलची त्यांची संघटना आहे की त्याला हार चढवतात, त्याच्यानंतर उरूस भरवतात तिथं, म्हणजे ते अ, हिंदू विरोधी अ, घोषणा वगैरे देतात.
म्हणजे काही दिवसांनी अफजल खानचा एखादा बाबा तयार होईल.
शंभर टक्के त्यांनी तो पीरच केलेला होता त्याला.
अच्छा.
मग हे ही गोष्ट कुठेतरी चुकतीये.
बरं, त्याचबरोबर पॅरलली संभाजीनगरमध्ये सुद्धा औरंगजेबाची कबर आहे, त्याचा तर एवढा मोठा तो लवाजमा आहे, कसं बघताय त्याच्याकडे?
नाही नाही, हे कुठेतरी थांबलंच पाहिजे नक्की. आणि शा-
आणि अ, अ, त्याच्या कबरीच्या समोरच आजही खंडित केलेलं शिवलिंग आहे, म्हणजे ते तर आधी काहीतरी अ, मला वाटतं हे होतं, काय म्हणता येईल त्याला, श- शिव मंदिर होतं, तर त्याच्यावरतीच कब्जा करून त्याची कबर तिथे बांधली असं काहीतरी आहे. मग एक तरुण म्हणून, महाराजांचा एक मावळा म्हणून एक काय पाऊल उचलाल तुम्ही भविष्यामध्ये?
नाही, आता आपल्याला काय लोकांमध्ये जनजागृती घ- घडवणं त्याच्या संदर्भात गरजेचं आहे. कारण स- सरकार प्रशासनालाही काही मर्यादा असतात. अ, का ते काय त्यांनी एक वोट बँक म्हणून ते बघतात आणि अ, ब- मग इतर जो तो समाज आहे अल्पसंख्याक तो खूप कट्टर असतो, म्हणजे तो अ, चुकीला चूक आणि अ, सत्याला सत्य मा- मानत नाही. त्यांचं चूक जरी असलं तरी ते बरोबरच समजतात. टिपू सुलतान जयंती ते मोठ्या उत्साहाने साजरी करतात वगैरे. आता आपण एखादा असा जर क्रूर अ, माणूस असला हिंदूंचा, आपण त्याची जयंती नाही साजरी करत, आपण तसंच समजतो एकदम. जो
याच्यामध्ये तुमचं चुकतंय असं नाही वाटत तुम्हाला?
नाही नाही, आमचाही म्हणजे एक अ, चुकतंयच. आता आपण अ, जागृती करणं हे ते गरजेचंच आहे सगळ्यांसंदर्भात.
नाही, मूळतः काय झालं पाहिजे माहिती का, की सध्या आहे ना एक्स्ट्रीमिझम कडे आपण इतके वळत चाललेलो आहे की कुठलाही गोष्ट आहे ना ती अगदी टोकाकडे बघण्याची भावना खूप वाढली आहे. जरी आता हा त्यावेळेस मासाहेबांनी का म्हणून ती कबर बांधण्यास सांगितली असेल की तो एक शूर व्यक्ती होता, बट त्याच्या त्या शूरतेचं प्रमाण म्हणून ते तिथं दर्शवलंय की त्याचं क्रूरपणाचं दर्शन नव्हतं द्यायचं कधीच, की त्याच्या शूरतेचं होतं, त्यांनी केलं, त्याच्यासाठी केलं. त्यानं स्वतः एक वैयक्तिक मोठा अं, लढवय्या म्हणून स्वतःची ओळख केली होती, ती लोकांना माहीत असावी बस, त्या व्यतिरिक्त काही नाही. आणि त्यातून इतर लोकांनाही प्रेरणा मिळावी की असे चालून आलेले लोक हे आपल्या पायथ्याशी आपण गारद करणारच.
वाव, क्या बात है.
की हे लोकांना गड चढताना लक्षात आलं पाहिजे की प्रत्येक वेळी किती मोठं संकट असू एवढा
याच्या मागे सायकोलॉजी किती मोठी होती की उद्या गडावरती कोणी येताना पहिल्यांदा कबर बघेल आणि कबर पाहिली की चर्चा होईल की ही कोणाची, अफजल खानाची. मग अफजल खानाची इथं कसं काय, तर तो चालून आला होता, मग महाराजांनी कोतळा फाडला. म्हणजे त्यावेळी किती मोठा दूरदृष्टिकोन होता तो.
इतक्या अडचणीत त्यांनी त्याचा का दृष्टी होती ती आणि
आपला इतिहास जाज्वल्यपणे येण- प्रत्येकाला ते माहिती झालं पाहिजे.
माहिती झालं पाहिजे. आणि त्याचं दैवीकरण करणं किती चुकीची गोष्ट आहे. आज आपण जर मी म्हणतो प्रत्येकच व्यक्तीनं त्यांच्या शूरतेचे प्रमाण घ्या ना आपल्या आत्मसात करून, की जरी महाराजांनी जे संस्कार दिले, महाराज जसं आयुष्य जगले, त्यातून त्या शूरतेचं प्रमाण घेतलं पाहिजे, त्यांच्या संस्कारांचा वारसा घेतला पाहिजे, त्यांच्या विचारांचा, बुद्धीचा, तल्लखतेचा वारसा घेतला पाहिजे. त्या गोष्टी आपण शिकलो पाहिजे, ना की त्यांनाही एक दैवीकरण केल्यामुळे काय होतं की प्रत्येक व्यक्ती काय म्हणणार की मी त्यांच्यासारखं बनू शकत नाही, ते देव होते. ही गोष्ट कुठेतरी आपणही आत्मसात केली पाहिजे ना की मला तो माझ्यातला माणूस होता, माझा राजा आहे, माझ्यात त्याचा अंश आहे, तर मी त्याच्यासारखं नक्कीच होणार.